श्री स्वामी समर्थ सर्वांना. येत्या पंचवीस तारखेपासून श्रावण मासारंभ चालू होणार आहे. त्यामुळे गुरुमाऊलींच्या आदेशानुसार आपण श्रावण पूर्ण महिना रुद्रसेवा कशी करायची आहे ते मी सांगणार आहे. प्रथम श्री स्वामी स्तवन, नंतर श्री स्वामी समर्थ जप एक माळ, श्री गणपती अथर्वशीर्ष, रामरक्षा पूर्ण म्हणायचे, गायत्री मंत्र चोवीस वेळा, रुद्र गायत्री अकरा वेळा, महामृत्युंजय अकरा वेळा, पंचप्रणव महामृत्युंजय मंत्र पाच वेळा, संजीवनी मंत्र अमृत संजीवनी मंत्र तीन वेळा, शिवमहिमन मराठी किंवा संस्कृत वाचू शकतो, रुद्र मराठी संस्कृत एक किंवा अकरा वेळा आपल्या सोयीनुसार आपण वाचू शकतो, शिवकवच, श्रीसूक्त एक वेळा, पुरुषसूक्त एक वेळा, महामृत्युंजय कवच, दीर्घदायू महामृत्युंजय स्तुती, श्री कालभैरव अष्टक, शिवनामावली एकशे आठ वेळा बेलपत्र अर्पण करायचे आपल्याला. प्रार्थनानंतर शिवहर शंकर नमामि शंकर.